पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वतःच्या पक्षाच्या चिन्हाशिवाय दुसऱ्या कोणत्याही चिन्हाचा प्रचार कधीही केला नव्हता हो परंतु महाराष्ट्रातील स्थानिक पदाधिकाऱ्यांमुळे त्यांच्यावर ही वेळ आली असून अठ्ठ्याऐंशी जागा असलेल्या उत्तर प्रदेशमध्ये मतदान एका टप्प्यात मात्र महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस जागा असताना पाच टप्प्यात मतदान घेऊन ठिकठिकाणी स्वतः पंतप्रधान व गृहमंत्री अमित शहा यांना सभा घ्याव्या लागत आहेत हा सत्ताधाऱ्यांचा पराभव असून मराठा एकजुटीचा विजय आहे मी मराठा समाजाला कुणाला पाडा किंवा कुणाला विजयी करा असं सांगितलं नसून ज्याला पाडा पाडायचे त्याला असं पाडा की त्याला मराठा समाजाची ताकद दिसली पाहिजे असं म्हटलं आहे त्यामुळे मराठा समाजाने पाडायचे देखील शिकले पाहिजे असं मत जरांगे पाटील यांनी व्यक्त केले लोकसभा निवडणुकीनंतर सगळे सोयरे कायदेशीर अंमलबजावणी न केल्यास याहीपेक्षा बिकट परिस्थितीचा सामना सत्ताधाऱ्यांना करावा लागेल मराठा समाजाने एक महिन्यापूर्वीच विधानसभा निवडणूक लढवण्याची तयारी सुरू केली असल्याचे मनोज जरांगे पाटील यांनी सांगितले बैठक लावलेली आपण नारायणगडावर तयारी पूर्ण महाराष्ट्रभर नारायणगडाच्या कार्यक्रमात सुरू सहा करोड मराठ्यांची नऊशे करोडची सभा होते तिची ते तयारी गावखेड्यात सुरू आहे अंतिम बैठक तिची निवेदनाची आणि तयारीची आणि पाहणीची ही तीन मेला लावली आ, मला काल धनंजय मुंडे तुळजापूर दौऱ्यावरती होते त्यांना आरक्षणाबाबत सुप्रीम सभासदांनी सांगितलं की काही लोक या माहिती सरकारनं आरक्षणाचा प्रश्न सोडवलेला आहे मात्र काही लोक त्याच्या आणून राजकारण करण्याचा प्रयत्न करतात प्रत्यक्ष असं त्यांनी लावलं गेलं काय आता काय आता काय आता नाही समज गैरसमज असण्याचं काही कारण नाही मी स्पष्टपणानं सांगितलेलं आहे की मी राजकारणात नाही आहे राजकारण माझा मार्ग पण नाही आहे मी ना महायुतीला निवडून द्या म्हणलं ना महाविकास आघाडी कुठला अपक्ष उभा केला आहे मी तर अजिबात कोणाला पाठिंबा पण पाधे। परंतु पाडण्यातसुद्धा खूप मोठा विजय निवडूनच यावं उभा राहावं असं काय नाही पाडण्यात खूप मोठा विजय मराठ्यांनी पाडायचं सुद्धा शिकलं पाहिजे यावेळेस जो सगळ्याच वेळेच्या अंमलबजावणीच्या बाजूने मराठा आणि कुंडी एकाच या बाजूनच त्याला मराठा समाजाने सहकार्य करावं तर मराठ्यांची ताकद दाखवणं खूप गरजेचं आहे आणि मराठा समाज शंभर टक्के दाखवणार त्यांना काय इशारा जाय तो गेलेला देशाचे पंतप्रधान प्रत्येक लोकसभेच्या निवडणुकी मतदारसंघामध्ये सभा घेत आहेत आपल्या मराठा आरक्षण काय दडपड आला आहे का त्यांनाच माहित आला मला सांगा काय फॅक्टर राहील आता सध्या निवडणुकीचा काय अंदाज वाटतो तुम्हाला बाजूने समाज राहील ओबीसी राहिला मराठा समाज राहील मराठा समाज स्वतःच्या मुलाच्या बाजूने असणार आहे लगेच वैर्याच्या अंमलबजावणीचे आणि मराठा कुंडली एकाच्या कायद्याच्या बाजून असणारे आता आमचा अपक्ष किंवा कुठलाच उमेदवार नसल्यामुळं ना समाजाचा नाव विलाजे त्यांना पर्याय नाही परंतु मराठा समाज यावेळेस बरोबर कार्यक्रम दाखवणार आहे पाटील एक प्रश्न आहे आता प्रश्न विचारला होता धनंजय मुंडे असं म्हणत आहेत की आरक्षणाच्या आडून राजकारण करण्याचा प्रयत्न केला जातो अप्रत्यक्ष नाही ते धंदे त्यांना माहीत आहेत मला नाही राजका आरक्षणाच्या आडून राजकारण केलं जातं की नाही ते धंदे त्यांना माहिती कारण त्यांना मिळाले त्यांना नाही आहे गोरगरिबाची जाणीव आरक्षण कशाला लागतंय राजकारण करतं राजकारण करायचं असतं ना तर त्यांच्या चार पिढ्या मराठी निवडून दिल्या चार पिढ्या आजही त्यांना मराठा विरोधक मानत नाही पण आता त्यांच्या काही लोकांना दिवशी मराठ्यांचा त्याच्यात जरा त्यांनी बदल केला तर बरं होईल आता काय नाही निवेदन आम्ही सुरू केलंय निवेदन असणार नाही आहे निवेदन आम्ही निवे सुरू केले लोकसभेला आम्ही नाही लोकसभेला आम्ही नाही परंतु लोक विधानसभेची तयारी आम्ही एक महिन्यापासूनच करतो जर त्यांनी सगळ्याश्वरी चांबलबाजवणी मराठा कुणबी एकच जर नाही दिलं विधानसभेला मात्र टाकते ना आम्ही मैदानात पाटील <देल> केंद्रीय मंत्री दौरे करतात आहेत पंतप्रधान दौरे करतात मात्र मराठा आरक्षणाचा विषय जो आहे तो केंद्राच्या आखरीत आहे मात्र त्याच्यावर कुठं भाष्य होत नाही आपण काय त्याची मागणी किंवा काय पत्र देणार आहे किंवा काय असं कळवणार आहे की सत्ताधारी नेते दिलं आहे आम्ही त्यांना एकदा दिलेलं आहे आणि एवढं म्हणजे देशव्यापी आंदोलन आंदोलन आहे लहान नाही आहे त्यांना लक्ष्य नाही आहे परंतु आता तुम्ही म्हणताय पंतप्रधान सगळे केंद्रीय मंत्री कामाला लागेल ही मराठ्याच्या एकजुटीची ही त्यांची हार आहे त्यांनी त्यांच्या उभ्या आयुष्यात स्वतःचे चिन्ह सोडून दुसऱ्या चिन्हाचा प्रचार मोदी साहेबांना आतापर्यंत केलेला नाही स्थानिक भाजपाच्या नेत्यांना त्यांच्यावर इतके वाईट वेळांनी की त्यांना पाच टप्पे पाडायला लावले जिथं अठ्ठ्याऐंशी उमेदवार आहेत तिथं एक टप्पा आहे जिथं अठ्ठेचाळीस तिथं पाच आहेत हे फक्त त्यांच्या नेत्याने त्यांच्यावर वेळ आणली स्थानिक महाराष्ट्रातल्या स्थानिक महाराष्ट्रातले जे नेते हे मराठ्यांचा एवढा द्वेष आहे त्यांना भयानक त्यामुळं मोदी साहेबांवर आज अशी वेळ आली की त्यांना महाराष्ट्रच येत नाही आणि इथंच खरं मराठी जिंकलेली इथंच मराठी जिंकले एकजुटीला घाबरूनच त्यांना सभा सभा घ्यायची वेळ आली आणि त्यांच्या पंतप्रधान साहेबांवरची सभा घेण्याची वेळ फक्त स्थानिक त्यांच्या नेत्यांमुळे आलेली जर सगळे स्वयंजलबावणी मराठा असे कायदर पारित नाही केला यापेक्षाही पुढच्या काळात वाईट वेळ त्यांच्यावरती येऊ शकते कोणामुळं तर इथल्या स्थानिक त्यांच्या भाजपच्या फक्त भाजपच्या नेत्यामुळं ने पंतप्रधान साहेबांची झाली जसा पंतप्रधान साहेबांनी इतका वेळ महाराष्ट्राला कधी दिला नाही का नाही होणार कधी मराठा चला विचारलं तुम्ही म्हणून सांगतात चला इतक्या पवित्र जागेवर सांगणं हेही माझं एक भाग्यच म्हणतो मी तुम्हाला इतका द्वेष का बरे केसेस केल्या मराठा कधी बरं भाजपच्या विरोधात होता जर मराठा भाजपच्या विरोधात होता एकशे सहा आमदार निवडून दिले असते का मराठींनी सत्यवर बस आम्हीच बसवायचे आमच्याच आहे बहिणीचे डोक्या फडायचे आमच्यावरतीच गुन्हे दाखल करायचे आत्ताही चालू आहेत आज इतका द्वेष आणि हे फक्त स्थानिक भाजपच्या नेत्यांना आणि याचे परिणाम भोगायला लागलेत मोदी साहेबाला पंतप्रधान इथं बसून त्यांना ठाण मांडायची वेळ आली मराठ्यांच्या एकजुटीचा जिथे विजय